गेली मका मोडायला पुळकेवानी मलाच लय न्याट. हा कुशाल फुकाटचा मार खाऊन आली तो दंडाला हो का इथं सुजलंय कसलं दुखाय लागलं या. शर्ट होता अंगात तरी बी लागलंय. काय करायचं आता? आणि
तुझ्यामुळं मला भेटलं बाया, चाला येईना मला.
तुला कशाला मारा मारा करून गेलीस मोहर?
मारा मारा जावंच आता म्हणलं, काय करायचं म्हणून चाला येईना मला, पायानं मांड्या दुखायल्या.
नसती गेली तर परवाडलं असतं. माझ्यात मला लय कंड ग काम करायचा, काम करायचा, संसार करायचा, परपंचा करायचा, ते मलाच बहुतय नव का. बसा रान कवटाळून बसा. नुसतंच म्हणायचं बायको लक्ष्मी हे ती मोठं मोठं बोलायचं. आणि लक्ष्मीला मारताना कसं काय वाटलं नाही? हा कधीच नाही बरं का. नवऱ्यानं पहिल्यांदाच मला असं कशानं तरी हाणलं असेल, असं चिप हातानं हे धकावकी अशी केली असेल रागा वैतागात, बरं असं हाणलं कशानं तरी मला पहिल्यांदाच लय दुखायला लागलं एवढं. मला रडायचं बी कळना आणि वरडायचं बी कळना. आडी आड्याला जरा बसली इकडं, थोडा वेळ शांत झाली, शर्ट काढला, बघितलं, म्हणलं इथं सुजल्यावानी वाटतंय असं वरकाटं उठल्यावानी. तिला बी असं लवणीत लागलं या, तिचं बी ते घाम आला का चणचणतं या. काय करायचं वैताग काय नको नको वाटायलंय मला तर. मला हे घर बिन दार बी काहीच नको, परपंचाच नको. अरे ज्यासाठी करावं तिचं लई अंगाला आणते ती या. मग मोडायचीच होती मका तर ह्यानी मोडायची. मग आज बाया आज का बाया घरी ठेवल्या त्या? काल बाया लावल्या होत्या ना, आज का नाही त्या लावल्या मग? हा मला लई याड आहे ना परपंचा करायचं, संसार परपंचा करायचं मला लई याड.
आता बसते इथं कशा चुकी.
काय करू घरी येऊन तरी? काय करायचं घरी?
चल घरी, काम धंदा नाही का? बसत जर पावायचं मग झोप मग.
घरचं बी काय करायचं नाही आता. आता कुणाची कुणाची कापडं धुयाची नाही ती, कुणाचं खाल्लेलं ताट धुयाचं नाही, काय नाही, कुणाला स्वयंपाक जास्तीचा करून ठेवायचा नाही, काहीच करत नाही आता मी.
चल चल घरी उठ, चल घरी
बसू दे सावलीला इथं, मरू दे, काय घरी जाऊन तर करू.
बस मग.
नवऱ्यानं नुसतं बाया एवढंही असतंय बी, हाणायचं आणि मारायचं आणि म्हणजे आजकाल कोण हाणून मारून घेतं या. त्यांना एकच ध्यानात आहे, बायको एवढी हाणली मारली का जाते निघून. मी हाणून मारून जात नाही, मी लगीन करून आली या, चार माणसात लगीन करून आले, तुमच्या मारायला भिवून जायची नाही. आणि मला मगाशी एवढं लागलं, मला महागारी फिरून बोलाय बी येईना त्यांना, वाद बी घालाय येईना आणि काहीच करा येईना. एवढं जबरदस्त लागलं आणि झणझण्या मुंग्या आल्या, काही सुद्धा कळेना. आता ही बिचारी गेली मोहर इकडं, मला चल म्हणली आणि गेली स्वतः एकटी. काय करू घरी येऊन तरी?
भले मी तिला घेतला असेल मोबाईल, पण माझं काम चालू आहे, परपंचा करते, संसार करते, का का सगळं उधळून देते का मी कोणाला? आ आणि तुम्ही 2-2 हजाराची 4-4 हजाराची मटणं आणून घालता ते भावाला. उगं बोलत नाही मी म्हणून जास्त माणसाला नुसतं आरसाटा हेरला या. स्वतःच ती म्हणते का नाही, आपला म्हणजे बाबन दुसऱ्याचं म्हणजे कार्ट, ही ही ध्येय ठेवलंय फक्त नवऱ्यानं, बाकी काय नाही. आणि काय नको बी दुसरं कोण नकोच त्यांना. मी, माझा भाव आणि लेकरं. नुसतं माणसांच्या समोर नुसतं म्हणायचं व्हिडिओ काय काढायचं आणि बायको माझी लक्ष्मी हाय आणि आईच्या महागारी बायकोच हाय माझी सर्वस्व. आणि बायकोला तुम्ही ही वागणूक देता बी, हाणायचं आणि मारायचं म्हणजे जरासुद्धा नाही. हाणलं मारलं म्हणजे काय लय माणूस गडी असल्याने वाटतंय काय? नाही, असंच आहे बराबर, लय गडी असल्याने वाटतं या. बायकासनी हाणलं का नाही नवऱ्यासनी काय वाटतं मी लय गडीच आहे काय की, त्याशिवाय गडी हाय प्रूफच होत नाही ना. बायकोला हाणता म्हणजे तुम्हाला कळलं, आज बायकोला हाणलं ना घर असं डंकालाच गेल्याशिवाय कळणार नाही. बायको म्हणजे घरची लक्ष्मी असते या. तिला जर तुम्ही हाणता या, हाणायचं मारायचं नाही नाही तसलं बोलायचं. हा एवढी मोठी चारचाकी गाडी घेऊन भावाच्या नावावर केली, मी तर अशीच बोलली का? का मारलं असंच तुम्हाला म्या? आ माझं रान आहे, माझी इस्टेट आहे, ह्यात यायचं नाही जायचं नाही. मला लय अवघड अवघड वाटायला, कुठं तर चुकल्या चुकल्यासारखं वाटायला. मी नाही टेन्शन घ्यायचं म्हणलं, आता रुसल्या 2 दिवस रुसवा निघल करल. पण ह्या बाबानं चांगलं शेवटच्याच वळीवर जायचं ठरवलंय बी. शेवटच्या वळीवर मी जाऊन देते काय? आ आता हाणलं मारलं, रानात नाही येऊ दिलं, किराणा नाही आणून दिला म्हणून काय उपाशी मरेल काय मी? आ अहो माझं मला बी कळतंय कसं जगायचं कसं नाही, कळतंय माझी मला कसं जगायचं. देवानं हात दिल्यात आहे मला, दोन दोन पाय दिल्यात आहे, डोकं दिलंय चांगल्या ठिकाणी वापरायला. तुमच्यासारखं कुठल्या बी ठिकाणी स्वतःपुरतंच वापरायचं डोकं आणि दुसऱ्यासाठी नाही वापरायचं असं नाही मला देवानं शिकवलं व. तुम्हाला काय समजायचं ते समजा तुम्ही. तुम्हाला वाटत असेल मी आता ह्यासने हाणलं मारलं बाहेर काढलं रानातनं, म्हणजे आता काय ही बराबर जाते घर सोडून कुठं तर निघून, आहे का नाही? कुठं निघून जात नसती आणि माहेरात तर जातच नसती मी. का बरं आई बापाला मी टेन्शन द्यायचं? तुम्ही रोज असा एक नवीन धिंगाणा करचाल. आ आजपत्र तुम्हाला कामं करू लागितली, कष्ट करू लागितलं ना, आता जाते काय मी खाया प्यायचा दिवस आल्यावर निघून?
हात यांचं झिजलं कुजलं कसं नाही तर कोणाला हाणताना. आणि तुम्ही कुठं बी बघा, जी नवरं बायकांच्या अंगावर हात उचलते का नाही, त्या माणसांच्या हाताला जय कधीच येणार नाही, कधीच येणार नाही. आज पतूर कधीच नाही, पण पहिल्यांदाच हाणलंय मला त्यांनी. पण ह्याची परतफेड चांगली त्यांना करायला लागणार आहे. देव बघतोय वरनं, कसं करताय तुम्ही, कसं नाही, बायकोला कशी वागणूक देताय, बघतोय देव. बायकोला चांगली वागणूक तर द्यायची राहिलीच, हे असली वागणूक द्यायची वी. आणि नाही बायकोला नाही बोललेलं चालतंय की तुम्ही लय कामाचं होता तर मोडायची, मग कुठं हिंडत कशाला बसला इकडं तिकडं जुंधळ्याकडं इकडं तिकडं. मोडायचं सकाळपासून स्वतःनं मोडायचं, तोडायची मका. नाही बाया लय तुम्हाला पैशाचा उत्मात आला तर बाया लावायच्या, बाया लावायला येतोय पैशाचा उत्मात. तिनं माझ्या रानात आणायचं नाही तिला, काय इतकी ती भुईमुग खुरपून घ्यायला कशी रानात आणले तिला. गोड बोलू बोलू, माझ्या आधी गोड बोलत होता की तुम्ही तिला खुरपाय भुईमुग यायसाठी, आणि आता तुम्हाला टोचायला लागलं बी. मी रडणार आणि भिवून पळणार लागले आता माणसाला तेवढं लागल्यावर रडणारच की. अहो, दुखायला लागलं एवढं जबरदस्ती, एका एकी चाट्ट दिवशी लागलं ते रडायचं बी कळना आणि वरडायचं बी कळना मला. ह्यांना वाटत असेल आता मुळं मुळं रडत गेली आणि भिली मला. माझा बी हक्क आहे या. लगीन झालंय म्हणजे माझं काय इथं नाही बी, तुमचं आहे म्हणजे काय माझं इथं नाही. लगीन झालं का माझा हक्क आलाच की इथं. कोण देव जरी आला तर वरचा मला हाकलू शकत नाही रानातनं कुठनं घरातनं कुठनं इस्टेटीतनं. माझ्या इस्टेटीत यायचं नाही म्हण. इस्टेट तुम्ही खरेदी केली नाही का? खरेदी केलेलीच इस्टेट आहे. करू लागती आजपत्र खांद्याला खांदा देऊन म्हणून हाय सगळं. भुईमुगाची दोन खुरपानं केली, एक खुरपान घरच्या घरी केलं, दुसऱ्या खुरपानाला बाया लावून बायांबरोबर वाकून बिकून नुसतं काढलं कणा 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 तण. आ प्रत्येक कामाला बराबरी नाही, कुठल्या कामाला मागं सरत नाही का, कुठल्या कामाला भेट नाही का, घाबरत नाही मी. आ आणि रानात यायला घाबरती काय? मग म्हशीचं धार बी काढत जावा, वैरण शान घाण टाकत जावा. सकाळी का तिथं आला नाही मग माझ्या म्हशीला हात लावू नको म्हणून? का शेणानं हात घाण होत्या ते काय? नाही ती कशाला करायला? शेतात उचलून काम रोजगारी लावून करायला येते ती ना. पैसा आहे त्यांच्याकडे, उत्मात पैशाचा आहे ना. मीच एवढं पैसे घालवलं का, हिनं पैसे घालवलं, हिनं पैसे घालवलं. तुम्ही काय करताय? पैसेच घालवताय की.